नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. माझ्या सर्व समाजासाठी घटस्फोटित, विधवा, अनाथ, शेतकरी या सर्व सूचक केंद्र आहे. माझं ऑफिस छत्रपती संभाजीनगरला कार्तिकी हॉटेलच्या बाजूला शंग्रीला कॉम्प्लेक्समध्ये माझं ऑफिस आहे. माझ्या ऑफिसचा वेळ आहे सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत माझं ऑफिस चालू असतं आणि माझं ऑफिस रोज चालू असतं, कधीही बंद नसतं. तर तुम्ही ऑफिसला येऊ शकता, ऑफिसला भेट देऊ शकता. आणि माझ्याकडं एक घटस्फोटित मुलगी आलेली आहे. तिचा चौऱ्याऐंशीचा जन्म आहे आणि तिला कोणत्याही कास्टचा मुलगा चालतो. ती संभाजीनगरलाच राहते आणि ती करमडच्या शाळेमध्ये मुख्याध्यापिका आहे. तिला साठ ते पासष्ट हजार साठ ते पासष्ट हजारपर्यंत पेमेंट आहे. तर या मुलींना कुठलीही अपेक्षा नाही, तिला मुलं वगैरे काहीच नाही आहे. तिचा एक वर्षातच डिवोर्स झालेला आहे आणि ती एवढे दिवस लग्न करायला नाही म्हणत होती, पण आता ती लग्न करायला तयार झाली. तर या मुलीची काही अपेक्षा नाही आहे, तिला फक्त एक जोडीदार पाहिजेत आणि कोणत्याही कास्टचा मुलगा चालेल. फक्त तिला व्यसन करणारा मुलगा नाही पाहिजेत आणि कुठल्याही छोटं छोटा मोठा बिझनेसमॅन किंवा नोकरी करणारा मुलगा असला तरी चालेल. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.